फेसबुकवर ओळख झालेल्या मैत्रिणीशी जवळीक साधून मोबाईल, सोन्याचे दागिने आणि 50 हजारांची रोकड लंपास केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या संशयित योगेश वसंत पाटील याच्या पोलीस कोठडीत आणखी वाढ करण्यात आली आहे. त्याच्याकडून अशा प्रकारे आणखी कुणाची फसवणूक झाली असेल तर पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन लक्ष्मीपुरी पोलिसांनी केले आहे. महिलेचा विश्वास संपादन करून तिची अशा प्रकारे फसवणूक केल्याने संशयित योगेश पाटील याच्या विरोधात संताप व्यक्त केला जात आहे. पीडित महिला ही उच्च शिक्षित आणि गर्भश्रीमंत घराण्यातील आहे. योगेश पाटील यांची फेसबुकवर ओळख झाली, त्यातून दोघांच्या भेटीगाठी होत असल्याने जवळीक वाढली. योगेश याने विश्वास संपादन करून पीडित महिलेला लक्ष्मीपुरी येथील रिलायन्स मॉल शेजारील टेम्पोलाईन परिसरात कारमधून घेऊन आला. सोबत पीडित महिलेची भाची होती. या ठिकाणी नारळ पाणी मालकाला पैसे दिले. नंतर पीडित महिलेच्या भाचीकडून पीडितेचा मोबाईल घेत सोन्याची चेन आणि गाडीत ठेवलेली 50,000 रोकड घेऊन पोबारा केला. आपल्या मुद्देमालाची मागणी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देत होता. अखेर पीडित महिलेने त्याच्या विरोधात पोलिसात तक्रार दिली. त्यानंतर लक्ष्मीपुरी पोलिसांनी त्याला अटक केली. त्याला तब्बल 11 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली असल्याचे सूत्रांनी सांगितले. योगेश पाटील याच्यावर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल असल्याची चर्चा आहे. चायनीज गाडी ते बॉडी बिल्डर म्हणून त्याची ओळख आहे. फेसबुकवर महिलेशी ओळख करून तिच्याच वस्तू चोरी केल्याप्रकरणी महिला वर्गातून संताप व्यक्त केला जात आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास लक्ष्मीपुरी पोलीस करत आहेत.